नमस्कार मित्र, मी ओमकार सुभाष पवार आपल्या सर्वांच्या एक लाडक्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो मित्र. ज्याचं नाव आहे फक्त भटकंती. तर मित्र, मी आज आलो आहे देवरुखमध्ये. नक्की तुम्हाला प्रश्न पडला असेल नक्की व्हिडिओ कशासाठी आहे, तर थंबनेलवरून समजलं असेल की मित्र उद्या होणारी स्पर्धा एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी विजय प्रतिष्ठान आयोजित होणारी चिखल नांगरणी स्पर्धा पर्व दुसरे मित्र, याचा व्हिडिओ आज कशा प्रकारे जे मैदान आहे होणारं हे आपल्याला पूर्ण दाखवतो मित्र. तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते ते कशा प्रकारे मैदान आहे तुम्हाला दाखवतो. तर मित्र, या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळालं की हे मैदान पूर्णतः मशीनद्वारे केलेलं आहे. जे आपले ट्रॅक्टर असतं त्या ट्रॅक्टरद्वारे केलं आहे. दाखवतो कशा प्रकारे होणार आहे सुट्टी आणि कशा प्रकारे होणार आहे परताना आणि कशा प्रकारे होणार आहे एंड. तर मित्रो, या मैदानाचं उद्याचं रूपरेषा काय आहे ती सांगतो की प पहिलं जे बक्षीस आहे गावठी गटासाठी आणि घाटी गटासाठी, प्रथम क्रमांकासाठी मित्रो एक फ्रीज आहे आणि मानाची गदा आहे व ढाल आहे. तसेच दुसऱ्या नंबरसाठी सुद्धा ढाल आहे, L C D L E D T V आहे आणि <clears throat> ढाल आहे, म्हणजे ढाल L E D T V असा आहे दु दु दुसरा क्रमांक. तसेच तिसरा क्रमांक आहे मित्रो ढाल आणि होम थिएटर, तर तृतीय क्रमांक. तसंच चतुर्थ क्रमांक आहे उद्याचा होम थिएटर आणि ढाल, म्हणजे वेगवेगळ्या कंपनीचे असतात दोन्हीसुद्धा, तिसरा तिसरा चौथा. तसेच पाचव्या क्रमांकासाठी आहे जो कूलर असतो छोटा, टॉवर फॅन म्हणता येईल, तर टॉवर फॅन आणि ढाल आहे. तसेच सा सहाव्यालासुद्धा कूलर आणि ढाल आहे. तसेच सातव्या क्रमांकासाठी मोबाईल असणार आहे टचस्क्रीनचा, जो आपण अँड्रॉइड पीस म्हणतो तो अँड्रॉइड मोबाईल आहे. आणि आठव्यासाठी हातातील जे आपलं स्मार्टवॉच असतं किंवा जे स्टेनलेस स्टीलचे जे घड्याळ्स असतात ते घड्याळ आणि ढाल त्याच्यासोबत. आणि नवव्यासाठी सुद्धा सेम घड्याळ आणि ढाल. आणि दहाव्या क्रमांकासाठी सुद्धा तसंच आहे, घड्याळ आणि ढाल आहेत. तर बाजारी गटाची जी एंट्री फी आहे उद्याच्या मैदानाची विजय प्रतिष्ठानच्या आठशे रुपये आणि गावठी गटाची जी एंट्री फी आहे ही सातशे रुपये. तसेच नियम थोडक्यात सांगतो मित्रो, नावनोंदणी स्पर्धेच्या ठिकाणी करण्यात येईल, म्हणजे जे उद्या या ठिकाणी आपले स्पर्धक येणार आहेत त्यांची नावनोंदणी या ठिकाणी आल्यावरती उद्या होईल. दुसरं, एक जाकी किती जोड्या हाकू शकतो, म्हणजे अनलिमिटेड हा जाकीला पळवण्याचा उद्या चान्सेस भरपूर आहेत. गावठी गटामध्ये कोकणी गावठी बैलांचा समावेश असावा, म्हणजे जबरदस्त हा एक नियम आहे त्यांचा. नवीन नवीन म्हणता येणार नाही, जुनाच आहे, जसं की सगळ्या मैदानामध्ये सेम असतो तसाच. आणि पुढचा आहे नियम, स्पर्धेचे सहभागी स्पर्धेत सहभागी होताना सर्व जबाबदारी स्पर्धकाची राहील. नक्कीच हा एक जबरदस्त नियम आहे. पंचांचा निर्णय वगैरे असे अंतिम राहतीलच, पण हा पण नियम जबरदस्त आहे की स्पर्धा स्पर्धेला येताना स्वतःच्या जबाबदारीवरती यायचं, स्वतःच्या जबाबदारीवरती आपण घरी जायचे, असे हे नियम आहेत. तर समालोचक आहेत उद्याचे आपले सर्वांचे लाडके वैभव वैभवदादा पवार आहेत. झेंड्याचे पंच आहेत उद्या या ठिकाणी प्रवीण गेलिये, नितेश नितेशदादा पानगले, महेशदादा तिरमल, तेजसदादा कांगणे आणि संकेतदादा धामणे, संकेत दादा धामणे. तर या ठिकाणी मित्रो नक्की तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल किंवा कॉन्टॅक्ट वगैरे काय झाला असेल किंवा जर काय शंका असतील तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा त्यांनी दिलेत आपल्याला. थोडक्यात सांगतो, प्रवीण दादाचा नंबर आहे सत्तर त्र्याऐंशी सदतीस सदुसष्ट एकोणसत्तर. तसेच प्रदीप दादाचा नंबर आहे चौऱ्याण्णव वीस पंधरा एकोणसत्तर चाळीस. तसंच महेंद्र दादाचा नंबर घ्या अठ्ठ्याऐंशी बासष्ट झिरो आठ झिरो दोन डबल झिरो. तर अशा ठिकाणी मित्र असं हे उद्याचं होणारं मैदान विजय प्रतिष्ठान पर्व दुसरे दुसऱ्या वर्षातलं हे दुसरं मैदान आहे. जबरदस्त नियोजन आहे मित्र, खरोखर सांगायला अभिमान वाटेल. मैदान तर खरोखर जबरदस्त आहे, मैदान तर बघाल आणि कशा प्रकारे होणारी स्पर्धा हे तुम्हाला नक्कीच कळेल उद्या. तर मित्रो आपला व्हिडिओ मित्रो या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळालं की मैदानाचं काम चालू होतं. हे बघा अशा प्रकारे मैदान आहे, इथून सुट्टी होणार आहे. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे प्रॉपर मशीनद्वारे केलं आहे. रोपण शंभर टक्केच नसणार आहे, मैदान नवीन आहे. हे पहा पाऊस असल्यामुळे थोडंसं पाणी साचलेलं पाहायला मिळतं आपल्याला. हे पहा अशा प्रकारे आहे दोन्ही ठिकाणावरून जबरदस्त मैदान आहे. परतानाला थोडीशी आवळ जागा आहे जबरदस्त. मला वाटतं मित्र हे मैदान सतरा ते अठरा सेकंदाला लॉक होईल असं वाटतंय, अंदाज लागतोय, कारण की शिस्तीचे बैल असतील तर जबरदस्त. हे पहा या ठिकाणी आयोजक आयोजकांच्या वतीने या ठिकाणी हे केलं आहे, काम करताना पाहायला मिळत आहेत. अशा प्रकारे रॅलिंग आहे म्हणजे साईडला जबरदस्त. हे ठिकाणी परतान आहे, हे समोर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अशा प्रकारे होणार आहे उद्याचं मैदान. तर या मैदानासाठी किती बक्षीस आहे, काय काय बक्षीस आहे नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे मित्र, सांगणार आहे. तोपर्यंत अगोदर मैदान दाखवतो कशा प्रकारे होणार आहे. तर या ठिकाणी मित्र ट्रॅक्टरद्वारे केलेलं जाणार हे मैदान आहे. काही काही जणांचे मला मेसेजेस आले होते, कॉल आले होते की उद्याचं मैदान जरा दाखवा म्हणून. म्हणजे जे उद्या होणार एकवीस तारखेचं विजय प्रतिष्ठानचं मैदान आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. त्या ठिकाणी निव्वल मशीनद्वारे केलेलं हे मैदान आहे. बिलकुल जे सी बी या ठिकाणी आणलेलं नाही आहे मित्र. ज्या शंका होत्या त्या नक्कीच दूर झाल्या असतील. अशा प्रकारे समोर आपल्याला पाहायला मिळतं ट्रॅक्टर आहे. हे पहा, जबरदस्त नियोजन आहे आणि जबरदस्त मैदान आहे उद्याचं. नक्कीच या, कारण की हे मैदान रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मित्र आपल्याला असं एवढं मोठं मैदान पाहताना आज पहिलं पाहायला मिळतं आहे माझ्या माहितीप्रमाणे तरी. कारण त्याच्या मागचं वैशिष्ट्य आहे तेही तुम्हाला सांगणार आहे मित्र. तर हे बघा, या ठिकाणावरून बैलांची अशी एंट्री आणि या ठिकाणावरून बाहेर येणार आहेत बैल.